मुसळधार पाऊस, वादळी वारे, भयान वारे आणि विजा त्या कडकडाट शिरूर कासार तालुक्यात भयानक पाऊस चालू. आणि हे आता 10 दिवसापासून हा पाऊस चालू आहे आणि इतका भयान पाऊस आहे का विजाच्या कडकडाट आणि विजा बी असं का लई. आणि मला तर वाटतं बा मे महिन्यात इतका पाऊस हा 50 ते 100 वर्षात इतका जबर पाऊस हा आत्ता झालेला आहे. आणि इतकं वादळ आहे का 50 मीटरच्या अंतरवर वर तर पुढचं काय दिसेना, इतका भयान पाऊस आहे. हे वारं आणि जोरदार असं पाऊस चालू आहे. वारं आणि वावरात पूर आणि वावरात पाणी सुद्धा बसा नाही. 10 मिनिटापासून 20 मिनिटापासून फुल पाऊस चालू आहे आणि इतका जोरदार का 50 मीटर अंतर वर तर काही दिसेना आहे, इतका भयान पाऊस चालू आहे. आणि हे दुसरी तिसरी वेळ आहे जोरदार पावसाची शिरूर कासार तालुक्यात जाटवडगाव.